नमस्कार मी पूनम राणे गुरुजी लिखित श्यामच्या आई या पुस्तकातील रात्र एकोणीसावी पुनर्जन्म ही कथा आपल्यासमोर सादर करते माझे वय त्यावेळेस अकरा वर्षाचे होते मला प्रथम पुण्यास मामाकडे इंग्रजी शिकण्यासाठी ठेवण्यात आले होते माझा मोठा भाऊ तेथेच ते शिकाव्याच होता परंतु मी मामाकडे नीट वागलो नाही त्याच्याकडून मी दोन तीन वेळा पळून गेलो नाना खोट्या चाहड्या मी तेथे केल्या शेवटी असला विधुळा भाचा आपल्याकडे नसलेला बरा उगीच स्वतःच्या आणि दुसऱ्याच्याही गळ्याला एखाद्या वेळेस फास लावायचा असे मामांना वाटले व वा त्यांनी मला घरी पाठवून दिले त्यावेळेस कोकणात आमच्या घरी सारीच परिस्थिती चमत्कारिक झाली होती आमचे वडील स्वदेशीच्या चळवळीत झालेल्या खटल्यात शिक्षा भोगून नुकते तुरुंगातून सुटून आले होते त्यांची प्रकृती फार अशक्त होती म्हणून कोण्या दूरच्या नातलगाकडे समुद्र प्रकृती सुधारण्यासाठी ते गेले होते माझी मोठी बहीण माहेरी आलेली होती माहेरी चार दिवस आनंदाने राहण्यासाठी आली होती परंतु ती फार आजारी पडली आईवर सारा कामाचा बोजा होता घरात दुसरे बाई माणूस त्यावेळेस नव्हते बहीण फार आजारी होती अशा स्थितीत आम्ही पुण्याहून घरी आलेले माझ्याकडे कोणीच लक्ष देईना मी सर्वांचा आवडता झालो होतो माझा अक्कावर साऱ्यांचा लोक सर्वांचे प्रेम होते तिच्या अंगावरची मुलगी होती त्या मुलीचे त्यावेळेस फार होत कारण तिला तिच्या आईचे दूध मिळत नसे आईचा हात तिच्या कोमल अंगाला लागत नसे अक्काला विषमजर झाला होता म्हणून तिच्या अंगावरचे दूध पाजणे म्हणजे धोका होता कारण ते दूध विषारी झालेले यामुळे त्या लहानशा रंगूची फार आबाळ होत होती एके दिवशी अक्काला वाद झाला सासरी झालेले हाल तिने कधीही माहेरी सांगितली नव्हते परंतु मनात साठवलेले ते सारे दुःख ती वातात बोलत होती तिला शुद्ध नव्हती त्या बेशुद्ध स्थितीत सारे हृदयातील ती ओके व ते ऐकून आईला फार वाईट वाटे इतके पैसे खर्चून लग्न केले तरी सासरी जाच का असावा असे तिला वाटेल ज्याप्रमाणे भाऊ बनकी त्याप्रमाणे सासूरवास हाही आपल्यातील दुर्गुण आहे दुसऱ्या घरातून आलेली मुलगी तिच्या आईबाप व्हावायचे हे खरं म्हटले तर सासू सासऱ्यांचे कर्तव्य परंतु त्यांना वाटते की सत्तेची मोलकरण आली सासरचे हाल ज्या दिवशी थांबतील तो सुदेन सासुरवास हा भाषेतील शब्द सारा इतिहास सांगत आहे मुली ओव्या हो म्हणतात त्यात पहा सासूहंसाचे कसे वर्णन केलेले आहे सासरचे बोल जसे कारल्याचे वेल गोड कसे लागतील काही केल्या सासरचे बोल जशा रेशमाच्या गाठी रात्रंदिन रडविती धाई धाई वगैरे ओव्यात हे करुण चित्र आढळलेले असत आहे या ओव्या बायकांनीच रचलेल्या आहेत त्यांनी स्वतःच्या स्थितीचे हे दिनदिन वर्णन केलेले आहे कारल्याचे कडूवेल रेशमाच्या गाठी या उपमा बायकांना सुचतील अजून साधी माणूस ही मनुष्याला शिकवायची आहे सासू सुनेला छळते सून पुन्हा सासू झाली म्हणजे तेच करते जणू पूर्वजांच्या छळाची परंपरा अखंड चालू राहिली पाहिजे चार दिवस सासूचे तर चार दिवस सुनेचे अशी म्हणच पडली आहे ज्याप्रमाणे पंतोजी मुलांना मारतो व मुलगा पुढे पंतोजी झाल्यावर तेच करतो तसेचे आहे आम्हालाही मारीत असत म्हणून आम्ही मारतो हेच पुष्कळ शिक्षकांचे उत्तर असते मुले मुली जेव्हा खेळ खेळतात तेव्हा नीट पहावे मुली जर सासू सुनेचा खेळ करीत असतील तर त्या सून झालेल्या मुलीचे केस ओढणे तिच्या हाताला लटोपट्टीचा डाग देणे तिला शिडे अन्न खायला घालणे वगैरे हाल दिसून येते मुलांचा शाळा म्हणून खेळ बघा एखाद्या खांबाला विद्यार्थी करतात व त्याला खूप मारतात करशील गडबड का मारू आणखी वगैरे बोलून जोरजोराने खांबाला मास्तर होऊन मुले मारित असतात माझ्या बहिणीचा मुलगा आहे लहान आहे पाच सहा वर्षाचा तो मला म्हणतो अण्णा मला मास्तर व्हायचे आहे नाहीतर शिपाई व्हायची आहे मी त्याला जर विचारले हे दोन धंदेच तुका पसंत केलेस तर तो म्हणतो म्हणजे सर्वांना मारता येईल सगळ्यांना झोडपून काढेल मास्तर म्हणजे कल्पना आली आहे बघा म्हणून शाळा म्हणजे सासुरवास वाटतो शाळा व सासर यांचे माहेर झाले पाहिजे मी कुठेतरी बहकत चाललो असे म्हणाल परंतु माझे पित्त उसळते या गोष्टीने साधी माणूस की आमच्यात नसावी पशुपक्षी किडामुंगी झाडमाड यावर प्रेम करायला शिकवणारी माझी थोर संस्कृती त्या संस्कृतीचे वारसदार आज किती नादान झाले आहेत साधी माणूस कीही कसे विसरले आहेत हे पाहू जळते बिळवाटून येते परंतु जाऊ दे दुपारची जेवणी कशीबशी उरकून अक्काच्या जवळ सारी जणी बसलो होतो तामणात थंडे पाणी घालून ते तामण अक्काच्या कपाळावर धरण्यात आले होते खेडेगावात कोटून बर्फाच्या पिशव्या कोठले कोलन वाटर आई तामण धरून बसली होती सर्व मंडळीची तोंडे चिमणीसारखी झाली होती माझ्या आईची काय मनात एकदम आले गुणास ठाऊक परंतु तामण मला धरायस सांगून ती उठली आई उठली ती देवाजवळ गेली देवघरात जाऊन ती देवास म्हणाली देवा शंकरा देवळात जाऊन तुझी पिंडी तीन दिवस दही भाताने लिपिन पोरीला गुण येऊ हो दे उतार पडू दे अंगाची तलकी कमी होऊ दे ताप उतरू दे प्रयत्न चालले हो होते प्रयत्नाच्या बरोबर प्रार्थनाही चालली होती दे। आईचा देवावर भरवसा होता परंतु रात्रंदिवस सेवाही करीतच होती आपल्या प्रयत्नात आपल्या तळमळीने देवाचे सहकार्य आणले पाहिजे रंगू उठली रे पाळण्यात जा तिला घेऊन बाहेर तेथे रडवू नकोस असे आई मला म्हणाले मी उठलो व अक्काची मुलगी खांद्यावर घेऊन तिला खेळवीत बाहेर गेलो रंगूला इकडे तिकडे हिंडून मी कंटाळो व घरात आलो तिन्ही सांची वेळ होत आली होती बाहेर कानपिणींना कांडप घातलेले होते ते त्यांच्याकडून ते मोजून घ्यायचे होते गुरे गोठ्यात येण्याची वेळ होती गुरा के गुरे आले हो एवढे ओरडून सांगत होते त्या गुरांना बांधायचे होते अशा त्या कामाच्या धान्यत मीही रंगूला तिथेच ठेवून बाहेर गेलो ती लहान गेला रंगू रडू राहिली ती आईसाठी करडत होती आईचा प्रेमाने थबगपलेला हात अंगाला लागावा म्हणून करडू लागली आईने प्रेममा मी बघावे म्हणून कातीभू केली होती मुकीपोर लहान दुबळाची तिची आई अंतरुनवर तळमळत होती वातात मधून मधून बोलत होती रंगूला तिच्या आईचे दर्शनही दोन दोन दिवस होत नव्हते तिचा आत्मा आईला भेटण्यासाठी का ओरडत होता आक्रोश करत होता माझ्या आईजवळ म्हणून ठेवा क्षणभर तिच्या कुशीत मला ठेवा मला दूध नको काही नको मी त्यासाठी हापापलेली नाही तो आईचा क्रुश हात मला लागू दे त्यानेच माझे पोषण होईल असे का ती सांगून रडत होती तिच्या रडण्याची भाषा कोणाला समजणार त्या बाल हृदयाची त्या आत्म्याची ओळख कोणाला कशी होणार रंग ओक्साबोक्षी रडू लागली टाहो पडू लागली कळवळेल माझ्या आईने का रावे तरी काय कांडर मोजून घ्यावे का दिवा लावावा आणि तुळशीपाशी दाखवा का गुरे बांधावी का धार काढावे काडा काढावा का भाजी भात घावा का रंगूला खेळवावे का अक्काजवळ बसाल तिला काय हजर हात होते आई धन्य आहे तुझी स्त्रियांसारख्या कष्टाळू स्त्रियास त्यांनीच त्या शेकडो खस्ता खाव्या भारतीय स्त्रियांच्या आणि क्षमावृत्तीला एक भूमातेची उपमा शोभेल दुसरी नाही अशा थोर स्त्रिया ज्या घरात असतात ती मला राहुळे देवाची मंदिरे वाटतात त्या स्त्रिया ह्याच मी देवता मांडतो आणि माझा माता त्यांच्या चरणी नमूतो दुसरी देवळे मला माहीत नाहीत माझ्याही संतापनी रागावली तिच्या क्षमेला सोशिकपणाला काही सीमा होती मर्यादा होती कोटा गेला हा काटा नुसते खातो मेला इकडची गाडी तिकडे करायला नको तिकडे लावेल्यान दिवे आता तेथे आला आईशीला छाळायला जरा पोरीला खेळो म्हटला तर फुगला नुसता एरंड तिने त्रिकाळ खायला हवे मात्र रेड्याला रे डो रोजी नुसता श्याम्या अरे कार्ट्या उचल ना जरा तिला कळवळली बघ पोर श्वास धरलन वाटते तू मरत नाहीस तू मात्र छळायला उरला आहेस आई रागवून दुःख संतापने वेडी होऊन बोलत होती आईचे शब्द मी ऐकत होतो परंतु शेवटचे शब्द माझ्या मरमी लागले मला रडू आले रडत रडत मी त्या रडणाऱ्या रंगू सुचले आणि बाहेर गेलो रंगूला पोटाशी दळून मी श्लोक वगैरे म्हणू लागलो राम रक्षा म्हटले तिला घेऊन मी सारखा अंगणात फेऱ्या घालत होतो रंगू माझ्या खांद्यावर निजून गेली आईच्या शब्दाने मी जागा झालो कशासाठी जगावे हे मला कळले चकमक जडल्याशिवाय ठिणगी पडत नाही माझ्या जीवनात ठिणगी पडली तेज आले प्रकाशाला गोणी माणूस जगाला हवा वाजता वाटतो म्हणूनही न करंटे जीवन काय कामाचे आपला काडीचाही उपयोग नाही आपले जीवन म्हणजे सर्वांना भार सर्वांना त्यापासून त्रास असे मला त्या दिवशी वाटले माझ्या जीवनाला त्या दिवसापासून कलाटणी मिळाली निराळी दिशा दिसू लागली कोणत्याही गोष्टीची वेळ यावी लागत असते असे म्हणतात ते खोटे नाही मी मीही त्या दिवशी देवाला प्रार्थना केली वर आभाळाकडे बघत उगवणाऱ्या ताऱ्याकडे बघत मी प्रार्थना केली देवा आजपासून मी चांगला होण्याचा प्रयत्न करेन माझ्या ह्या निश्चयाने प्रसन्न हो मला चांगला कर व माझी आकाई बरी कर त्या दिवसापासून अक्काला गुण पडत चालला एवढे खरे माझी हक्का पुढे चांगली बरी झाली ती शरीराने बरी झाली मी मनाने बरा झालो दोघांचे पुनर्जन्म झाले अक्काला नवीन शरीर मिळाले आणि मला नवीन हृदय मिळाले धन्यवाद